अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्त जयंतीचा सप्ताह झाला, त्यामध्ये महाराजांच्या कृपेने माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण झालं, त्याचीच आज सांगता आहे. पारायणाच्या उद्यापना दिवशी पुरणाची आरती करायचा मान आहे. त्यासाठी मी जे पुरण आहे त्याचा चंद्राकार केला आहे आणि त्यामध्ये एकवीस वाती लावल्या जातात आणि त्याचीच आरती केली जाते. आत्ताच पारायण स्टार्ट केलं होतं आणि लगेच सांगताही आली. सहा सात दिवस कुठे गेले समजलंच नाही. महाराजांची अतिम कृपा झाली आणि माझ्याकडून पारायण झाले याचा खूप आनंद होत आहे. मन खूप शांत आहे, एकदम छान वाटत आहे. महाराजांची अशीच कृपा वर्षानुवर्षे राहावी आणि माझ्याकडून पारायण करून घ्यावं एवढीच माझी मागणी आहे. नैवेद्यासाठी आपण गोडाचं काही करू शकतो, पण मी पुरणाची पोळीच करते कारण महाराजांना ती आवडते. सोबतच घेवड्याची भाजी, भजे, सार, आमटी भात केला आहे. नैवेद्याचे चार ताट करायचे असतात, एक स्वामींसाठी, एक दत्तगुरूंसाठी, एक आपल्या गुरुचरित्र पोथीसाठी आणि आपल्या घरच्या देवांसाठी करायचे असतात. माझी पूजा, नैवेद्य वगैरे सर्व झालं होतं आणि आता साडेदहा वाजले आहेत. साडेदहाची आरती करायची होती महाराजांची. आज या पुरणाच्या दिव्यांचा खूप मान असतो, त्यामुळं पुरणाचे दिवे आज केले जातात.
ती कुठं?
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निवृत्ती पूर्वी प्रेमी ब्रह्मादेवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे ढके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने शरण मात्रे माने कामना पूर्ती. गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे, अक्कल कोटी वास करुनियाला. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरमुनी योगी जन समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
शब्दात व्यक्त करू शकत नाही, इतकी छान मनाला शांती वाटत होती आणि खूप छान पारायण महाराजांनी करून घेतलं आहे. आज उद्यापनाच्या दिवशीच एखादं ब्राह्मण जोडपं जेवू घालण्याची प्रथा आहे, पण इथं हैदराबादमध्ये राहतो, जवळपास असं रिलेटिव्ह आणि फ्रेंड्स वगैरे कोणी नाहीत, जे आहेत ते नॉनव्हेज वगैरे खातात, त्यामुळं त्यांना बोलवण्यापेक्षा मी दरवर्षी असं करते की आपली मंदिरामध्ये शिदा दान करते. मंदिरातल्याच ब्राह्मणाला मी दा दान दक्षिणा वगैरे देते. थोड्या वेळानं आम्ही जाऊ मंदिरामध्ये. दत्तगुरूचं मंदिर खूप सुंदर आहे इथं हैदराबादमध्ये. संध्याकाळी चारच्या अगोदरच मी उत्तर पूजा करून घेते. गुरुचरित्राची पोथी झाकून वगैरे ठेवते, कारण चारच्या नंतर गुरुचरित्र पोथीला हात लावायचा नसतो. जे कळसातलं पाणी आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आणि उरलेले जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना आपण घालू शकतो. आणि जे धान्य आहे, जे तांदूळ आहेत ते आपल्या धान्यामध्ये घालायचं असतं. शेवटी गुरुचरित्र पारायणाची पो सांगता अशी पोतीला उचलून करायची असते. सात सात दिवस आपण पोतीला हलवलेलं नसतं. आठव्या दिवशी आपण अशी उचलून त्याची सांगता करायची असते आणि तीन वेळा जयघोष करायचा असतं. श्री तिसऱ्या वेळेस जयघोष करताना पोती आपल्या डोक्यावर ठेवायची आणि जयघोष करायचा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त श्री समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. देण्यासाठी शिदा काढत आहे. त्यामध्ये पीठ, मीठ, नंतर हरभऱ्याची डाळ, गूळ, तेल आणि आपल्या यथाशक्तीनुसार दानदक्षिणा करायची असते. हैदराबादमध्ये खूप सुंदर मंदिर आहे श्री दत्तगुरूंचं, तिथेच आम्ही आलो आहोत. एकाच ठिकाणी बरेच मंदिर आहेत. श्री दत्तगुरूंचं आहे, बालाजींचं आहे, नंतर तिथं देवींचं आहे, नंतर साईबाबांचं मंदिर आहे. बरेच मंदिर एकाच ठिकाणी आहेत आणि खूप सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर परिसर आहे इथं. तिथं पाण्यामध्ये चार सेम आकाराची कासव होती. सुरुवातीला वाटलं ते निर्जीव असतील, मूर्ती असतील असं वाटलं, पण जेव्हा त्यांची हालचाल होत होती तेव्हा कळालं की ते रिअलमध्ये कासव आहेत. खूप छान होती. आधीही खूप खुश झाला होता त्यांच्यासोबत, त्या कासवांसोबत खेळत होता तो.
रात्री घरी आल्यानंतर थोडा वेळ अभ्यास केला. आधीचाही होमवर्क राहिला होता आणि आज दिवसभर माझाही स्टडी काही झाला नव्हता, त्यामुळे थोडा वेळ अभ्यास केला. आज मी अर्थशास्त्राचा अभ्यास करत आहे. यासाठी मी रंजन कोळंबे सरांचं जे बुक आहे तेच रेफर करत आहे. त्यातला माझा आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास हा टॉपिक चालू होता. यामधले माझे मूलभूत संकल्पना, भारतीय अर्थव्यवस्थेचे ठळक वैशिष्ट्ये, राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप, भारतीय राष्ट्रीय उत्पन्नातील मोजमाप हे जे टॉपिक आहे ते झाले आहेत. आज मी आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास हा टॉपिक करत आहे. आजसाठी इतकंच. भेटू आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. अभ्यास करत राहा आणि खुश राहा.